हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैलजोडीने मारले मैदान. सांगलीच्या बैलगाडा शर्यतीत पटकावली मानाची फॉर्च्युनर. बैलगाडा शर्यतीच्या इतिहासातील सगळ्यात मोठी बैलगाडी शर्यत सांगलीच्या बोरगावमध्ये आयोजित करण्यात आली. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी या देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं होतं. मानाची फॉर्च्युनर पटकावण्यासाठी हजारो बैलगाड्या बोरगाव येथील कोड्याच्या माळरानावर दाखल झाल्या आणि या शर्यतीला राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह माजी आमदार शहाजीबापू पाटील हे उपस्थित होते. हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैलजोडीने हे मैदान मारत मानाची फॉर्च्युनर पटकावलेली आहे. देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडा शर्यतीचे मैदान हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैलजोडीने मारले आहे. ही बैलजोडी श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीची मानकरी ठरली आहे. कोल्हापूरच्या शिरोळचे बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीच्या भिलवडी येथील पाटील डेअरीचा ब्रेकफेल बैलजोडीने फॉर्च्युनर गाडी जिंकलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मंत्रालयात बक्षीस वितरण सोहळा पार पडणार असल्याची माहिती चंद्रहार पाटलांनी दिली आहे. आणि या बैलगाडा शर्यतीला उपमुख्यमंत्री eknathshinde, माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासह अनेक नेते मंडळी उपस्थित होती. महिला बैलगाडा शर्यत हे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते. आता 100 महिलांना गोवंश संवर्धनासाठी गायी दिल्या जाणार आहेत. तसेच विजेत्यांसाठी थार, फॉर्च्युनर 150, टू व्हीलर, ट्रॅक्टर अशा कोट्यवधी रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. यातील मानाची फॉर्च्युनर हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैलजोडीने पटकावली आहे. या पुढच्या बैलगाडी शर्यतीसाठी BMW गाडी असणार असल्याचं चंद्रहार पाटील यांनी जाहीर केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.